नमस्कार, माझे नाव सुनीता चौगुले. मी मंगळवेढ्यावरून आलेली आहे. मी शिलाई काम करते आणि मी याच्या अगोदर यांच्यातून शिल शिलाई नॉवेल्टीजमधून हे प्रिन्स कट नेले होते. ते एकदम परफेक्ट बसलेत आणि इतके छान आहेत आणि एवढे वेळेचे बचत होती की बस. माझ्या अगोदर एका ब्लाऊजला एक ते तास ते दीड तास जायचा, तो आता फक्त मी दहा मिनटात मी कटिंग करून ब्लाऊज शिवायला घेऊ शकते. आणि आता मी सध्या मला प्रिन्स कट व्यवस्थित बसले आणि मग मी आता तो कटोरी कटोरी ब्लाऊजचं मी सेट नेण्यासाठी आलेले आहे. हा बघा, हे कटोरी ब्लाऊजचे सेट पूर्ण घेण्यासाठी आलेले आहे. तुम्ही पण सर्वांनी खरंच आपल्याला म्हणजे ब्लाऊजमध्ये जेवढा टायमिंग जातो ना, तो याच्यात बचत होते. ह्या ह्या पॅटर्नमुळे आपल्या टाईम हा बचत होतो. मी शिलाई काम करते. शिलाई काम करताना मला खूप अडचणी यायच्या आणि त्यामध्ये माझा ब्लाऊज शिवायला कंप्लीट एक तास जायचा कटिंग करून. जेव्हा मला ह्या शिलाई नॉवेल्टीजमधून ह्या कटिंगची पॅटर्नची माहिती मिळाली, तेव्हा मी प्रिन्स कट नेले होते. ते एवढे परफेक्ट बसले की त्याला म्हणजे असं जास्त गिऱ्हाईक वाढलं माझं. आणि मग मी त्यानंतर आता मी कटोरी ब्लाऊजचे कटिंग पॅटर्न नेण्यासाठी मी इकडं आलेले आहे. आणि तुम्ही पण घ्या, कारण आपले हे वेळेची बचत खूप होते आणि आपले म्हणजे एवढे परफेक्ट बसते की आपले गिऱ्हाईक पण भरपूर वाढतं.
अगोदर प्रिन्सचा सेट नेलता, आता कटोरी.
हां. हां, आता कटोरी.
पहिले तुम्हाला काय अडचण येत होती शिवताना तुम्हाला?
शिवताना म्हणजे प्रिन्स कट शिवताना मला खूप अडचणी, म्हणजे मी श हे होत होतं ना, म्हणजे कुठेतरी चुकायचं, म्हणजे कुठे हां, शोल्डरमध्ये शोल्डर खाली येणे अशा गोष्टीमध्ये हे होत होतं.
शोल्डर वगैरे. कटोरी.
म्हणून मी प्रिन्स नेलं होतं, ते परफेक्ट बसले. आता मी कटोरी न्यायला सेट आले.
चालते.